Dharashiv जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली आहे. शेतातील पिकांना रात्री पाणी देण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला केला. या घटनेत शेतकरी गंभीर जखमी झाला आहे. भूम तालुक्यातील मात्रेवाडी येथे गुरुवारी पहाटे 4:45 वाजता ही घटना घडली. याआधी देखील भूम परिसरात MIDC समोर पिसाळे यांच्या गोठ्यामधील एका वासरावर देखील बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली होती. विजय सोमनाथ माने आणि त्यांचा भाऊ सागर सोमनाथ माने हे दोघे बुधवारी रात्री त्यांच्या शेतातील पिकाला पाणी देण्यासाठी गेले होते. पिकाला पाणी सोडून दोघे एकाच ठिकाणी झोपले होते. काही वेळाने सागर माने उठून साऱ्यात सोडलेले पाणी कडेला गेले का नाही हे बघण्यासाठी 50 ते 60 फूट अंतरापर्यंत गेला असता अचानक झोपलेल्या विजय सोमनाथ माने याच्यावर बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यामध्ये विजय गंभीर जखमी झाला. त्याला तातडीने भूम येथील सरकारी दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्याच्या प्रकृतीच्या स्थितीची गंभीरता पाहता पुढील उपचारासाठी बार्शी येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. ही घटना तालुक्यात भीतीचे वातावरण निर्माण करणारी असून वन विभागाने तातडीने कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
नक्की नक्की हा.
फौजी पण स्वतःच्या भावाचं बघितलं होणार तसं.
फौजी होते म्हणून त्यांना थोडा साहस मिळाला.
भाऊ आहे की सगळा.